अवकाळी पाऊस व बदलत्या हवामानामुळे यावेळी शेतकऱ्यांनी गहू पेरणीकडे पाठ फिरवल्याने यंदा गव्हाचे उत्पादन दहा टक्क्यांनी घसरले आहे. त्यामुळे बाजार समितीत गव्हाची आवक ही अत्यंत कमी स्वरूपात सुरू आहे आणि बाजार समितीत गव्हाचे दर कमी असल्याने देखील याचा परिणाम गव्हाच्या आवकवर झाला आहे. मार्च महिन्यात पंचवीस हजार क्विंटल गव्हाची आवक झाली होती. गेल्या हंगामाच्या तुलनेत यावेळी दहा हजार क्विंटल आवक कमी झाली आहे. शेतकरी बाजारात गहू विक्रीसाठी आणत नसल्याने यंदाचा गहू हंगाम संथ गतीने सुरू आहे. दोन हजार ते तीन हजार प्रति क्विंटल दर बाजार समितीत गव्हाला आहे. नोव्हेंबर महिन्यात शेतकऱ्यांनी पेरणी केलेल्या गव्हाची फेब्रुवारीमध्ये व मार्च महिन्यात काढणी करण्यात येते. आतापर्यंत Nandurbar बाजार समितीत पंचवीस हजार क्विंटल गहूची आवक झाली आहे. गव्हाचे दर कमी असल्याने शेतकरी बाजारात माल आणत नसल्याचे सांगण्यात आले आहे. शेतीसाठी तसेच गहू पेरणीसाठी लावलेला खर्च देखील वसूल होत नसल्याचे यावेळी शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.
पाच तसे कमी आहे. हा गव्हाचे रेट आहे तुमचे तेवीसशेपासून ते साडेसत्तावीसशेपर्यंत आहे. आवक आवक कमी आहे पण गव्हाची जवळजवळ असते दो दोन हजार अडीच हजार क्विंटल.
सहा एकर पेरलं होतं, तीस एक क्विंटल येईल. ते पूर्ण आणलं तेवढा येईल. आता पंचवीसशे ऐंशी गेला आहे आमचा.
सारखा आहे.
सारखा जेव्हा सेम आहे काही समाधानी काही नाही, उत्पन्न माझे झिरोच यायला समाधान मानावंच लागेल ना आपण.
मग मजुरी आणि मेहनत विचार.
मेहनत बिना नाही, मेहनत काहीच निघणार त्याच्यामुळे.
Nandurbar जिल्ह्यात दुष्काळी स्थिती असल्याने गव्हाचे क्षेत्र अठ्ठावीस हजार हेक्टरच्या पुढे गेलेले नाही. शेतकऱ्यांनी नोव्हेंबर ते डिसेंबर या कालावधीत गहू पेरणी केली होती. नोव्हेंबर महिन्यात पेरणी केलेल्या गव्हाची आता कापणी सुरू आहे. परंतु गहूला दर नसल्याने घरात ठेवून दरवाढीची वाट शेतकरी पाहत आहेत. येत्या काळात गहूच्या दरात वाढ अपेक्षित असल्याने शेतकरी त्या दृष्टीने गहू बाजारात आणण्याच्या तयारीत आहे. काही दिवसात बाजार समितीत गव्हाची आवक वाढण्याची शक्यता बाजार समितीने वर्तवली आहे.
आता सद्यस्थितीत बाजार समितीमध्ये हजार ते पंधराशे क्विंटल गव्हाची आवक सुरू असून साधारणतः सत्तर ऐंशी वाहनांमधून गहू विक्रीला येतो आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी पाऊस कमी झाल्यामुळे सुरुवातीच्या टप्प्यात जी गव्हाची आवक ही साधारण मार्च पंधरा मार्चनंतर सुरू होते, ती यावर्षी जवळपास फेब्रुवारीच्या सुरुवातीला सुरू झालेली असून या संपूर्ण वर्षभरात सहासष्ट हजार क्विंटल गव्हाची आवक बाजार समितीमध्ये झालेली आहे. आणि या हंगामात मागील वर्षाच्या तुलनेत गव्हाच्या किमतीत जवळपास वीस ते पंचवीस टक्के वाढ झाली असून साधारणतः चोवीसशे पंचवीसशेपासून तर तीन हजारपर्यंत गहू बाजार समितीमध्ये विक्री होत आहे. आपल्या बाजार समितीमध्ये लोकवन, एकवीस एकोणनव्वद, चंदुसी, तुकडी इत्यादी प्रकारचा गहू बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात विक्री होत असतो. आणि काल म्हणजे छडवेल येथील शेतकऱ्याचा नऊशे त्र्याहत्तर या प्रतीच्या वाणाला सहा हजार पाचशे तीन रुपये म्हणजे हा आतापर्यंतचा सर्वाधिक दर या बाजार समितीमध्ये देण्यात आलेला आहे.
आता सद्यस्थितीत यावर्षी पाऊस कमी असल्यामुळे गव्हाची खऱ्या अर्थाने आवक ही आता पीक पिरियड जो होता तो कमी झालेला आहे. आता साधारणतः हा एप्रिल आणि मे महिना या दोन महिन्यात गव्हाची आवक राहील, परंतु आवक ही आता कमी प्रमाणात राहील. यावर्षी गव्हाची लागवड पण कमी आहे आणि त्या तुलनेत आवक पण कमी असल्यामुळे भाव कमी होण्याची शक्यता कमी आहे.